ठराव केला की आपल्याला पाणी पुरवठा योजना चांगली करायची आहे. त्याची नवीन पाणी पुरवठा योजनेच्या मंजुरीसाठी आम्ही ठराव केला, त्याचं एस्टिमेट सगळं प्लॅन करून घेतलं, दादांसमोर सादर केलं. दादांनी त्याला लगेच तांत्रिक मंजुरी करून दिली, त्याला प्रशासकीय मान्यता करून दिली, त्याचं टेंडर प्रोसेस झालं आणि टेंडर प्रोसेस झाल्यानंतर आमदारकीची निवडणूक लागली. म्हणजे सगळं काम ताट सगळं वाढवून ठेवलं दादांनी, फक्त सगळं ताट वाढवून ठेवलं. आणि नेमकं विधानसभेच्या निवडणुकीत जत शहराने काही किंवा ह्या प्रभागानं दादांवरती काही अन्याय केला नाही किंवा दादांना डावललं नाही, कारण इथल्या लोकांनी दादांवर प्रेमच केले, दादांना मतदानच केले विधानसभेला सुद्धा. परंतु काही ग्रामीण भागातून थोडं आपण कमी पडलो, त्यामुळे आपल्याला थोडक्यात आपल्याला पराभव स्वीकारावा लागला. आणि ह्या पाणी योजनेचं श्रेय घ्यायला ही नवीन मंडळी आली. हे सगळं ताट तयार केलं, येऊन बसले आणि जेवण म्हणले सगळं आम्ही कसं तयार केले बघा म्हणून सांगायला लागले. हे लोकांना गैरसमज पसरवत आहे. आता नगरपालिकेच्या इमारती बाबतीत सुद्धा तसंच आहे. वेगवेगळ्या पद्धती सगळ्या महाराष्ट्रात सगळ्या नगरपालिकांच्या इमारती जशा होणार ते एकसारखे डिझाईन आहे. ती आणली, डिझाईन लावली, पोस्टर छापला आणि सांगितलं. अजून जागा आमची फायनल नाही. नगरपालिका जिथं इमारत उभी करायची आहे प्रथम ती जागा आम्हाला पाहिजे आहे. आम्ही शासन दरबारी त्याचा सुद्धा दादांनी ठराव करून आम्हाला प्रस्ताव सादर करायला लावला, आम्ही सादर केलेला आहे. तो अंतिम टप्प्यात होता, तो अजून झालेला नाही. म्हणजे महत्वाचा विषय काय आहे, आणि ते पाणी योजना मंजूर होण्यासाठी सगळ्यात महत्वाची जी गोष्ट होती की तलावातलं पाणी जत शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी आरक्षित असणं गरजेचं होतं. ते काम महत्वाचं आदरणीय दादांनी केलेलं आहे. जयंत पाटील जलसंपदा मंत्री होते, दादा आमदार होते, ह्यांनी विशेष बैठक लावायला लावली, त्या विभागात बैठक लावली आणि जतच्या तलावातलं पाणी जत शहरासाठी पाणी आरक्षित करावं लागलं. हे दादांनी फार मोठं काम केलं. एवढंच काम केलं नाही, स्वतः आमदार असताना त्या विभागातल्या टेबल टू टेबल आपली सगळी फाईल फिरवली, एक पन्नास वेळा हेलपाटे मारले आणि ती योजना मंजूर केली. आज ते काम सगळीकडे थोडं चालू आहे, अजून आपल्या भागात इकडं आलेलं नाही आहे, अजून उकराउकरी होणार आहे, नवीन पाईपलाईन घालणार आहे, रस्ते परत खराब होणार आहे. त्यानंतरचं पुढचं धोरण आमचं काय असणार आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेज असणं फार गरजेचं आहे. कारण आज गटरीमधून सुद्धा बऱ्याचशा घराघरात किंवा गल्लीत वाद असतात की पाणी माझ्या इकडे गेले, तिथं तुंबले, तिथं हे झालंय, तर त्याला अंडरग्राऊंड ड्रेनेजची स्कीम सुद्धा आपल्याला मंजूर करून घ्यावी लागणार आहे. मुबलक पाणी दिलं तर अंडरग्राऊंड ड्रेनेज येणार आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज झाल्यानंतर पुन्हा आपल्याला हे रस्ते पुन्हा एकदा चांगले करून घ्यावे लागणार आहे. हे नगरपालिकेचं काम आहे. हे नगरपालिका नक्कीच दादांच्या नेतृत्वाखाली ही सगळी कामं आम्ही करून घेणार आहे. दिवाबत्ती असू दे, तुमचा घनकचरा व्यवस्थापन असू दे, कचरा रोज उठाव झाला पाहिजे, त्याच्यावरती प्रक्रिया झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण नगरपालिकेच्या माध्यमातून करणार आहे. परंतु आज सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आज दादांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल तयार करताना चांगले सगळे उमेदवार घेऊन दादांनी प्रत्येक प्रभागातल्या माणसांना विश्वासात घेऊन सर्व समाज घटकांना एकत्रित घेऊन एक चांगलं पॅनल तयार केलेलं आहे आणि आपल्या समोर ठेवलेलं आहे. आम्ही म्हणणार नाही की आम्हीच का, तर तुम्ही त्याच्या बाबतीत तुम्ही विचार करा. आता नगराध्यक्ष पदाचे सुद्धा मी असू दे किंवा माझ्याबरोबर अजून दोन तीन उमेदवार आहेत, आपल्या डोळ्यासमोर सगळेजण येणार आहेत, तुमच्या दारापर्यंत येणार आहेत, आम्ही परत येणार आहे तुमच्या दारापर्यंत. परंतु तुम्हाला योग्य काय, अयोग्य काय, कोण काय करू शकते हे तुम्हाला चांगलं समजतंय. बरीच मंडळी वेगवेगळ्या पद्धतीनं सांगतात, जाती जातीची गणितं घालून सांगतील, परंतु ह्या जाती जातीच्या गणितामध्ये अडकू नका. आपलं जत शहर कधीच जातीपातीच्या राजकारणात किंवा जातीपातीमध्ये अडकलं नाही. आज उंट गल्लीमध्ये इथल्या खटावे फॅमिली असू दे, आरडी फॅमिली असू दे, तंगडी फॅमिली असू दे, या निकम फॅमिली त्यांच्यावर मिसळून नव्हती का? माळी सगळे कंपनी मिसळून नव्हती का? गौंडी सगळी मिसळून नव्हती का? किंवा चौकातली सगळी कोळी मंडळी असतील कुठली, ते सगळी सगळी मिसळूनच असायचो. कुठलाही कार्यक्रम, मुस्लिम समाजातला एखादा कार्यक्रम असू दे, आपण हिंदू समाजातले सगळे लोक एकत्र असायचो. हिंदू समाजाचा एखादा असू दे, ही मुस्लिम लोक सगळे मिळून एकत्र कार्यक्रम करायचो. कधी कुणाला काही वाटत नव्हतं. परंतु आता हे विष आपल्या मनामध्ये जाणून बुजून पेरलं जात आहे. जाणून बुजून आपल्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं काम हे माणसं करत आहेत. हे माणसं जसं आता तुम्ही बघितलं की विधानसभेत दादांचा पराभव झाला आणि आपलं नेतृत्व करणारा आपला आमदार म्हणून जो माणूस नेतृत्व करतोय, आज त्याला आपला आमदार म्हणून घ्यायला लाज वाटते का नाही, एकदा आपल्या मनाला प्रश्न विचारून बघ. कारण हा वाचाळवीर महाराष्ट्रभर कसा बोलतोय, म्हणजे राजकारण करावं, टीका असावी, टीका टिप्पणी असावी, विचार वेगवेगळे असावेत, परंतु ती मांडण्याची पद्धत पण आहे. ती सुसंस्कृतपणा असतो, हा सुसंस्कृतपणा त्यांच्यात नाही आहे. हा सुसंस्कृत माणूस आपल्या समोर आहे, यांच्या नेतृत्वाखाली खाली काम करणारे आम्हाला पण संस्कार आहेत. आम्ही पण राजकारण करतो म्हणजे टीका करू शकतो, काही करू शकतो, बोलू शकतो, परंतु ते बोलायचं असतंय का नसतंय ह्याचा आम्हाला भान आहे. तर ह्या माणसांसारखी माणसं आपण पुन्हा आपण ह्या नगरपालिकेसारख्या संस्थेमध्ये पाठवणार आहे का? आपली महत्वाची म्हणजे ती हे आहे संस्था आहे, जे आपलं हक्काचं हे आहे की सगळं काम करून घ्यायचं आहे, ज्या मूलभूत गरजा आहेत, मूलभूत सोयी आहेत, ह्या नगरपालिकेनंच द्यायच्या आहेत. बऱ्याच गोष्टी आहेत आम्ही विजनच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडणार आहोत. दादा आपल्याला सांगतील की बरंच जत शहराच्या बाबतीत आपल्याला फार मोठं काम करायचं आहे. ह्या सगळ्या कामासाठी तुमची साथ असणं फार गरजेचं आहे.
बरेच ज्येष्ठ मंडळी आहेत, तरुण मंडळी आहेत, माता भगिनी आहेत, ह्यांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे कामं करायचे आहेत आणि चांगलं काम करून दाखवायचं आहे. आम्हाला केवळ पदासाठी आम्ही पद घेऊन बसणाऱ्यापैकी माणसं नाही आहे. गेले तीन पिढ्या आमच्या घरात राजकारण करत असताना बी आर शिंदेनी काम केलं, अशोक शिंदेनी काम केलं. आपण जिल्हा परिषदला अशोक दादांनी सगळ्यांनी मतदान केलं. दादांचा विजय फक्त तेरा मतांनी झाला होता. दादा त्यावेळेस जिल्हा परिषद उपाध्यक्ष झाले. त्यावेळेस जिल्हा परिषद माध्यमातून इथं जत शहरामध्ये किती निधी आणला. आज चौकातल्या आपल्या होड्याचं काम असू दे, फुटच्या स्टेजचं काम असू दे, तिथं बसायचं गॅलरीसारखा हे असू दे, सगळं काम किंवा इथले अंतर्गत कॉन्क्रिटीकरण रस्ते असू दे, त्या काळात चालू झाले. बघा तुम्ही विचार करा, म्हणजे हे चांगलं विजन घेऊन जाणारे आम्ही माणसं आहोत. आम्हाला कुणालाही फसवायचं नाही, कुणालाही दुखवायचं नाही, कुणाच्या कुणाच्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं नाही. हे सगळं गुन्ह्या गोविंदानं जसं जत आपलं आहे, आपल्यावर काहीतरी संस्कार आहेत जतवरती, त्या संस्कारात आपल्याला सगळ्यांना एकत्र राहून चांगलं काम करायचं आहे. ह्यासाठीच आम्ही तुमच्यासमोर दादांच्या माध्यमातून तीन उमेदवार उभा आहोत. आमचं सगळ्यांचं चिन्ह हातच आहे. हातासमोरचं आपल्याला बटन दाबायचं आहे. येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. आम्ही फक्त आपल्याकडनं मतदान रूपी आशीर्वाद मागतो. आपण नक्की द्याल हा विश्वास.